ग्रामीण करावेत कारण पैसे मिळतात खर्च किती होता एक फार्म घेण्यासाठी एक यादी घेण्यासाठी तो जो सगळा खर्च वजा बाकी करून जो केला आपण तो आपल्या खर्चापेक्षा जास्त चुकीचा असतो त्याच्यामुळे शासनाची भेट ठेवणे पण नको

आणि त्या माणसाला माहिती पण त्या त्या आशाला सरांनी वाचवलेले म्हणून संघटना इतकी महत्वाची असते इतकी मजबूत पाहिजे की आपल्याला पुढेही वेळोवेळी सांगितले की नायटक संघटनेचे आहे काय समस्या येतात साडेतीन आशांपैकी कोणी काय समस्या सांगितल्या हे जर आपल्यापर्यंत पोहोचत नाही जोपर्यंत सरांनाच काय करणार आहे आपल्या सगळ्यांच्या सरांना दिसायला पाहिजे कारण जर दोन तीन वर्षांनी आता गेल्या वर्षाने मेळावा घेते होता す <Thank>